नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
घनसावंगी तालुक्यातील अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. कापसाचे पीक झोडपले, उत्पादनात घट होण्याची शक्यता. घनसावंगी तालुक्यात दोन ते तीन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. विशेषतः कापसाचे पीक वादळ, ढगफुटी आणि गारपिटीच्या तडाख्यात सापडले. अनेक शेतातील कापूस जमिनीवर पडल्याने आणि सततच्या ओलाव्यामुळे कापसाची झड व बुरशी वाढत असून उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. ग्रामीण भागातील शेतकरी या परिस्थितीमुळे हवालदिल झाल्यात. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचल्याने सोयाबीन, तूर, हरभरा यासारख्या उभ्या पिकांचेही नुकसान झाले. स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे, दरवर्षी मेहनत करून उभं केलेलं पीक शेवटच्या टप्प्यात नष्ट होत आहे. सरकारने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. संपादक सुरेश पोटे यांचे मत. घनसावंगी तालुक्यातील शेतकरी पुन्हा एकदा निसर्गाच्या कोपाचा बळी ठरत आहे. प्रशासनाने तात्काळ शेतकरी भेटी घेऊन नुकसानीचे सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना आधार द्यावा. विमा कंपन्यांनीही शेतकऱ्यांच्या अर्जांची विलंब न लावता निकाली काढणी करावी. पावसामुळे झालेल्या नुकसानीची योग्य ती भरपाई मिळाली नाही तर शेतकरी गंभीर संकटात सापडतील. मा.धव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.